नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आज आपण विदर्भातील प्रसिद्ध वांग्याची भाजी बघणार आहोत, त्याची रेसिपी बघणार आहोत. तर चला मग सुरू करूया. तर सर्वात आधी आपल्याला 7 ते 8 वांगे घ्यायचे आहे, 2 बटाटे घ्यायचे आहे आणि एक टमाटर, एक लसूणचा गाठा, त्यानंतर कोथिंबीर, सांबार, एक चाकू लागणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला मीठ टाकलेलं पाणी घ्यायचं आहे एका पॅनमध्ये. त्यानंतर आपल्याला वांग्याला नीटपणे कट करायचं आहे चाकूने. तर ते वांगे आपल्याला नीट बघायचे आहे, कारण की पावसाळ्याचं सीझन असल्यामुळं वांग्यामध्ये कीडसुद्धा पडते, अळ्यासुद्धा पडतात. तर ती वांगे नीटपणे आपल्याला पाहून घ्यायचे आहेत, ते खराब आहे की चांगले आहेत म्हणून. तर कीड लागल्यामुळे त्याच्यामध्ये अळ्यासुद्धा पडतात आणि त्या अळ्या आपल्या पोटामध्ये गेल्या तर आपली तब्येत पण बिघडू शकते. त्याच्यामुळं सर्व नीट वांगे कट करून ते सगळे बघून घ्यायचे आहे. आणि ते मिठाच्या पाण्यामध्ये मी टाकलेले आहे. मिठाचं पाणी घेऊन त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, कारण की कट केल्यानंतर ते काळेसुद्धा पडतात. तर काळे पडले की
त्यानंतर आपण कट करून घेतलेलं आहे. तर हे काळेसुद्धा पडतात, त्यामुळे आपल्याला कट करून मिठाच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर नीटपणे ते कट करून आपल्याला मिठाच्या पाण्यात टाकायचे आहे. सर्व वांगे छानपणे जास्त बारीक करायचे नाही, ते व्यवस्थित आपल्याला कट करून कीड लागलेले व्यवस्थित वेगळे काढायचे आहे आणि ते मिठाच्या पाण्यात टाकायचे आहे. त्यानंतर 2 आपल्याला बटाटे लागणार आहेत, ते पण छान नीटपणे मोठे कट करून ते आपल्याला मिठाच्या पाण्यातच टाकायचे आहे. तर त्याचे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहे. जास्त त्याच्यामध्ये बटाटे लागणार नाही, 2च बटाटे लागणार आहेत, तर आपल्याला 2च टाकायचे आहे, कारण की बटाट्यानी जास्त चव येत नाही भाजीला म्हणून. त्यानंतर आपल्याला एक टमाटर घ्यायचा आहे. तर टमाटर लालसर घ्यायचा आहे, त्याच्यामुळं टमाटरनी चवसुद्धा येते आणि आपल्या भाजीला कलरसुद्धा येतो छानपैकी. आणि टमाटरविना भाजीला चव येत नाही, त्याच्यामुळं आपल्याला एक टमाटरसुद्धा घ्यायचा आहे. तर ते छानपणे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक लसूणचा गाठा लागणार आहे, तर ते छान पद्धतीत सोलून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते खलबत्त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. खलबत्त्यामध्ये त्याची पेस्ट काढायची आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये काढत असेल तर मी खलबत्त्यामध्येच काढते आणि मला खलबत्त्यामधलीच भाजी आवडते, कारण की गावरान पद्धतीमध्ये आपण पाट्यावर वाटलेली भाजी कशी करतो तर ती चव आपल्याला या खलबत्त्यामध्ये येणार आहे. तर खलबत्त्यामध्येच मी पेस्ट काढत असते. प्रत्येक भाज्या माझ्याकडच्या खलबत्त्यामध्ये पेस्ट काढूनच होतात. तर तुम्ही पण एकदा करून बघा, तुमच्या भाजीला बघा किती छान चव येणार आहे. त्यानंतर आपण सांबार घेणार आहोत, कोथिंबीर घेणार आहोत आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याचा पेस्ट काढून घेणार आहोत. तर त्यानंतर आपल्याला लागणार आहे जिरं. तर तुम्ही जिरंसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं आहे त्या पेस्टमध्ये. जिऱ्याने पण खूप छान चव येते आणि त्याच्यामध्ये कसं आपलं लसूण आणि कोथिंबीर आणि जिरं याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला, बारीक वाटून घ्यायचे आहे चांगलं.
पेस्ट तयार करायची आहे. आणि ती पेस्ट काढल्यानंतर आपल्याला छानपैकी बारीकसर वाटून घ्यायची आहे, छानपैकी ते कुटून घ्यायचं आहे. आणि ते कुटून झाल्यानंतर छानपैकी आपल्याला ते त्याची भाजी तयार करून घ्यायची आहे. तर आपलं पेस्ट तयार झालेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला पॅन ठेवायचा आहे, कढाई ठेवायची आहे गॅसवरती. ते मंद आचेवर आपल्याला कढाई ठेवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये 2.5 ते 3 आपल्याला पडीने तेल टाकायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या योग्य पद्धतीत तुम्हाला जितकं तेल वाटत असेल तुम्ही तितकं टाकू शकता, पण मला योग्य तेवढं वाटेल तेवढं मी 2.5 पडीने तेल टाकणार आहे. तर तुम्हाला 3 लागत असेल तर 3 टाकू शकता, 2 लागत असेल तर 2 टाकू शकता. तर मला या पद्धतीत म्हणजे माझ्या भाजीला 2.5 पॅननी तेल लागणार आहे तर मी तितकं तेल टाकलेलं आहे. तर तुम्हाला जितकं वाटेल तुम्ही तितकं तुमच्या पद्धतीने टाकू शकता. तर त्यानंतर आपण हा पेस्ट बनवलेला आहे, तो पेस्ट टाकणार आहोत. ते गरम होऊ द्यायचं आहे तेल आधी. त्या तेलामध्ये आपल्याला ते तडका मारायचा आहे, ते तेलामध्ये होऊ द्यायचं आहे आपल्याला छान पद्धतीत. आणि ते झाल्यानंतर त्यानंतर ते चांगलं परतून घ्यायचं आहे छान पद्धतीत. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे टमाटर. टमाटर पण आपल्याला ते तेलामध्ये होऊ द्यायचं आहे चांगलं ब्राऊनसर. तर छानपणे परतून घ्यायचं आहे आणि ते परतून झाल्यानंतर त्याला कलरसुद्धा येतो आणि ते छान पद्धतीत झाल्यानंतर भाजीला चवसुद्धा छान येते. तर ते आपल्याला परतून झाल्यानंतर त्याला बघा कलर आलेला आहे आणि ते कलर आल्यानंतर आपल्याला वांगेसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे आहे. तर मी ही वेगळ्या पद्धतीत जरा भाजी बनवणार आहे. सोपी पद्धत आहे, जास्त कठीण नाही आहे, इझी आहे. तर आपण त्या तेलामध्येच म्हणजे लसण जिऱ्याच्या पेस्टवरतीच आपल्याला ही वांगे टाकायचे आहे. तर ते वांगे आपल्याला म्हणजे वरून टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसण जिरं हे छान पद्धतीत त्याला लागतं आणि भाजीला चवसुद्धा मस्त येते. तर कोणाकोणाला भाजी बनवता येत नाही, तर अशा पद्धतीत तुम्ही ही भाजी बनवून बघा. बघा तुमची भाजी किती टेस्टी आणि छान होईल आणि तर्रीसुद्धा तुमच्या भाजीला येणार आहे. पण तर्रीची भाजी या आजकालच्या जमान्यात एवढी आपल्या शरीरासाठी चांगली राहिलेली नाही, म्हणून त्याच्यामुळे मी सुखे वांगे केलेले आहे. तर सुखे वांग्यासाठीच आपल्याला अशी प्रोसिजर लागणार आहे. अशा प्रकारे तुम्ही रेसिपी करून बघा. तर अशा प्रकारे ते परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये लसण जिऱ्याचा पेस्ट टाकून त्याच्यामध्ये ते परतून झाल्यानंतर छानपैकी ते तेलामध्ये होतात. तेलामध्ये झाल्यानंतर छानपैकी त्याला तेलसुद्धा लागतो, लसण जिऱ्याचा पेस्टसुद्धा खालून वरून सगळं लागून गेल्यानंतर त्यानंतर आपल्याला लागणार आहे तिखट मीठ आणि हळद. तर तिखट मीठ आपल्याला योग्य पद्धतीत आपल्याला जितकं लागेल तितकं आपण टाकू शकतो. तर मी सर्वात आधी टाकलेली आहे हळद आणि हळद तुम्हाला जितक्या प्रमाणात तुम्हाला लागणार आहे तुम्ही ते टाकू शकता. त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आणि त्यानंतर मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये तिखट. तिखट पण तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्हाला जितकं तिखट लागेल तुम्ही तितकं तिखट तुम्ही शाक टाकू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीत ज्या प्रमाणात तुम्हाला मीठ लागणार आहे त्या प्रमाणात तुम्हाला मीठ टाकायचं आहे. आमच्या घरी जास्त तिखट खात नाही म्हणून आम्ही थोड्या कमी प्रमाणातच तिखट बनवतो, कारण मुलांच्या टिफिनवरती भाजी वगैरे जातात म्हणून मला जरा कमी तिखटच भाज्या बनवावं लागतं आणि आम्हीसुद्धा जास्त तिखट भाजी जेवत नाही म्हणून त्याच्यामुळं आम्ही जरा कमी प्रमाणात तिखटाचा वापर करतो. तर तुम्हाला जास्त लागत असेल तुम्ही जास्त टाकू शकता आणि मला जेवढी भाजीला योग्य वाटली तितकी मी प्रमाणात तिखट मीठ आणि हळद टाकलेली आहे. तर त्यानंतर झाली आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला एक थोडं त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे आपल्या हाताने. म्हणजे हाताने पाणी टाकलं तर जास्त त्याच्यामध्ये पडणार नाही, कारण की आपल्याला सुकी वांगी करायची आहे म्हणून ते आपण हातानेच टाकायचं आहे ते पाणी, म्हणजे कमी प्रमाणात पाणी पडणार आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते छानपणे परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे.
आता फोन लाव मम्मी. मम्मी, मी धक्का देईन ना तुला.
आणि त्याच्यानंतर झाकून ठेवल्यानंतर छानपैकी भाजी आता शिजून म्हणजे कमी आचेवरतीच आपल्याला भाजी करायची आहे. ते आता आपली भाजी झालेली आहे तयार. बघा किती छान कलर आलेला आहे, भाजी शिजून झालेली आहे. बघा कलरसुद्धा आलेला आहे आणि आपला बटाटासुद्धा शिजलेला आहे, वांगंसुद्धा शिजलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही ही वांग्याची रेसिपी बघा आणि करा. तर बघा अशा प्रकारे माझी भाजी झालेली आहे. सुकी वांगी आहे ही. तुम्ही मुलांच्या डब्यावरती पण ही भाजी देऊ शकता आणि घरीसुद्धा खाऊ शकता. कारण बघा आता त्याच्यामध्ये मी किती कमी प्रमाणात म्हणजे लसूण जिऱ्याचं पेस्टच टाकलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.